अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती असेल की आता लवकरच येत्या सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारी राम जन्मोत्सव आलेला आहे, म्हणजेच रामनवमी आलेली आहे. तर रामनवमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. या दिवशी भगवान श्री रामचंद्रांचा जन्म झाला होता, त्यामुळे या दिवसाला रामनवमी किंवा रामजन्मोत्सव देखील म्हणून ओळखलं जातं. तर या दिवशी आपल्याला घरच्या घरी श्रीरामनवमी किंवा रामजन्मोत्सव शास्त्रोक्त पद्धतीने घरच्या घरी कशा प्रकारे साजरा करायचा आहे याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, रामनवमी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. या दिवशी भगवान श्री रामचंद्राचा जन्म झाला होता, म्हणून ही तिथी विशेष मानली जाते. त्याचबरोबर रामनवमी हा सण चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथीला साजरा केला जातो, जो वसंत ऋतूमध्ये येतो. आता श्रीराम कोण होते हे एक सांगणं म्हणजे मला अक्षरशः वाटतं की सगळ्यांनाच ही गोष्ट माहिती आहे. आता कोणी असं नसेल की त्यांना माहिती नाही की श्रीराम कोण आहेत. तर श्रीराम हे राजा दशरथ व राणी कौशल्या यांचे पुत्र होते. ते विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. त्यांचा जन्म अयोध्या नगरीत झाला होता. ते धर्म, सत्य आणि कर्तव्य आणि आदर्श राजाचे प्रतीक मानले जातात. रामनवमीचा उद्देश हाच आहे की या दिवशी रामाचे जीवनचरित्र, त्यांची मर्यादा, भक्ती आणि धर्मनिष्ठा यांचा सन्मान केला जातो आणि ते गुण आपल्यामध्येही उतरावे यासाठी आपण मोठ्या उत्साहामध्ये रामजन्मोत्सव किंवा त्यांची जी कथा आहे ती नक्कीच या दिवशी आपल्याला स्मरण करायची असते. भक्त रामांचे या दिवशी नामस्मरण, पूजन, रामायण वाचन व भजनाद्वारे श्रीरामाला वंदन करत असतात. तर आपल्याला घरच्या घरी आता आपल्याला श्रीरामनवमी कशा प्रकारे साजरी करायची आहे त्यासाठी आपल्याला काय गोष्टी लागणार त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आता पुढे देत आहे. तर मंडळींनो, सर्वप्रथम आपल्याला सकाळी लवकर या दिवशी उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे, कारण की या दिवशी चैत्र महिन्यातील नवमी तिथीसुद्धा असणार आहे. भरपूर घरांमध्ये चैत्र नवमी म्हणजे चैत्र नवरात्र जी आहे ती साजरी होत असते, उपवास केले जातात, घट बसवले जातात. तर नक्कीच हा आपल्याला नवरात्राचा शेवटचा दिवस मानला जातो. या दिवशी त्या घरांमध्ये उपवास सोडून राम जन्मोत्सव जो आहे तो मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, पूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. शुचिर्भूत झाल्यानंतर आपल्याला पूर्ण उंबरा असेल, प्रवेश प्रवेशद्वार असेल तो स्वच्छ करायचा आहे, हळदीचं लेपन करायचं आहे, रांगोळी काढायची आहे, उंबऱ्याचं पूजन करायचं आहे या दिवशी. आणि हो, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी अग्निदेवत आहे म्हणजेच आपली जो स्वयंपाकघर आहे, जिथे जे गॅस आहे त्यांची देखील या दिवशी आपल्याला पूजा अर्चा करायची आहे, जेणेकरून आपला अन्नपूर्णा मातेचा देखील आशीर्वाद प्राप्त होऊ शकतो. तर या दिवशी आपल्याला आता श्रीराम जन्मोत्सवाची पूजा कशी मांडणी करायची त्याबद्दल थोडक्यात माहिती देते. तर मंडळींनो, या दिवशी घर स्वच्छ करून पूजेसाठी शांत व स्वच्छ जागा निवडायची आहे आणि त्याच दिवशी आपल्याला एक जी जर एखादी मोकळी जागा तुमच्याकडे असेल, वेगळी जागा असेल, त्या ठिकाणी तुम्हाला एखादा चौरंग किंवा पाट आपल्याला तिथे मांडायचा आहे, त्याच्या भोवती रांगोळी काढायची आहे आणि आपल्याला पाट ठेवून त्यावर पांढरे वस्त्र अंथरायचं आहे किंवा तुम्ही लाल वस्त्र किंवा केशरी वस्त्र देखील ते तुम्ही अंथरू शकता. त्यानंतर आपल्याला श्रीराम, सीता, लक्ष्मण व हनुमान यांची मूर्ती किंवा फोटो तिथे ठेवायचा आहे. आता प्रत्येक प्रत्येकांच्या घरामध्येच हा फोटो असेल किंवा मूर्ती असेल असं नाही. तर तुम्हाला सुरुवातीला मी सांगितलं होतं की श्रीराम जे आहे ते भगवान विष्णूंचे सातवे अवतार होते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती किंवा विष्णूंची मूर्ती असेल तरीसुद्धा चालेल, तुम्ही ती पूजेमध्ये जरी मांडली तरीसुद्धा चालणार आहे. आता आपल्याला पूजा साहित्य काय लागणार आहे, तर यासाठी आपल्याला अक्षता, फुलं, तुळशीपत्र, पंचामृत, गंध, धूप, दीप, नैवेद्य, गंगाजल, सुवासिक जल, हळद कुंकू, दुर्वा, पान, सुपारी, फळ आणि मंत्रपुष्पांजलीसाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लागणार आहेत. आता सर्वप्रथम पूजेच्या ठिकाणी आपल्याला धूपदीप लावून घ्यायचा आहे आणि सर्वप्रथम संकल्प करायचा आहे. हातात पाणी, अक्षता व फुलं घेऊन संकल्प मंत्र बोलायचा आहे. मम समस्त पापक्षयद्वारा श्री सीतारामचंद्र प्रसाद सिद्ध्यर्थम चैत्र मासे शुक्ल पक्षे नवमी तिथे श्रीरामनवमी पुण्यतिथो श्रीरामचंद्र पूजन करिष्ये असं म्हणून तुम्हाला ते जे पाणी आहे हातातलं ते तुम्हाला तामणात सोडायचं आहे. म्हणजेच पूजेचा संकल्प झाला हा. त्यानंतर तुम्हाला आवाहन मंत्र बोलायचं आहे, म्हणजे श्रीरामांना आवाहन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला म्हणायचं आहे ओम श्री रामाय नमः आह्वयामी, ओम जान ओम जानकी वल्लभाय नमः आसनं समर्पयामी हे असं म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पाद्य, अर्घ्य आणि आचमन करायचं आहे. म्हणजे प्रत्येक पाणी अर्पण करून खालील मंत्र म्हणायचं आहे. आपल्याला जी मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पाद्यम समर्पयामी, अर्घ्यम समर्पयामी आणि आचमनीय समर्पयामी आपल्याला स्वतः ग्रहण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला गंगाजल असेल तर तुम्हाला त्या मूर्तीवरती तुम्हाला स्नान करायचं घालायचं आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मूर्ती असेल श्रीरामांची, सीता आणि लक्ष्मण आणि हनुमानांची तरीसुद्धा चालेल, त्यांच्यावर तुम्ही अभिषेक करू शकता किंवा सरळ सरळ तुम्ही विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्तीवरती जरी केला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला गंगाजल पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून आपल्याला तिथे समर्पयामी म्हणजेच गंगाजल समर्पयामी म्हणत आपल्याला पवित्र जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही पंचामृताने जरी अभिषेक केला तरीसुद्धा चालणार आहे. तर त्यावेळेस तुम्हाला पंचामृत समर्पयामी म्हणून पंचामृत स्नान द्यायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर वस्त्र वगैरे असतील तर तुम्ही वस्त्र व अलंकार देखील त्यांना परिधान करायचे आहेत आणि त्यावेळेस मंत्र बोलायचं आहे, नववस्त्राणि समर्पयामी, आभूषणानि समर्पयामी. ते झालं की तुम्हाला गंध, फुल, तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यासाठी गंध लावताना गंधम समर्पयामी, सगळ्यांना गंध वगैरे लावून घ्यायचा. माता सीताची मूर्ती असेल तर तुम्ही हळद कुंकू लावायचं आहे. नंतर पुष्पम समर्पयामी, फुलं समर्पित करायचे आहे. नंतर आहे तुलसीपत्रम समर्पयामी, तुळसीपत्र समर्पित करायचं आहे. नंतर धूप दीप दाखवायचा आहे, ओवाळायचा आहे. धूपम समर्पयामी, दीपम समर्पयामी अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्यम आपल्याला कशाचं दाखवू शकतो आपण, तर या दिवशी तुम्ही जर तुम्ही तां तांदळाची खीर असेल किंवा गोडाचा एखादा नैवेद्य असेल किंवा पुरणपोळी, केळ, खरवस यापैकी काहीही नैवेद्य तुम्ही या दिवशी दाखवू शकता. नैवेद्य दाखवताना आपल्याला माहिती आहे की आपल्याला चौरस करायचा असतो पाण्याचा, त्याच्यावरती नैवेद्य ठेवायचा असतो आणि तीन वेळेस आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा, ओवाळायचं पाणी आणि त्यानंतर नैवेद्यम समर्पयामी म्हणून तो नैवेद्य तिथे आपल्याला दाखवायचा असतो. तुळशीपत्र जरी दाखवलं तरीसुद्धा ठेवलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला रामजन्म महोत्सव म्हणजेच तुम्हाला माहिती आहे की रामजन्माचा काळ हा दुपारी बारा वाजता शुभ मानला गेला आहे, त्यावेळेसच रामजन्मोत्सव झाला होता. तर यावेळेस आपल्याला शंखनाद, घंटा वाजवून जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम असं म्हणून आपल्याला जयघोष करायचा आहे. नंतर आपल्याला एक मंत्र देखील उच्चार करायचा आहे. तुम्हाला सांगितलं या दिवशी मंत्रस्तोत्राला जास्त तुम्ही विशेष म्हणजे तुम्ही स्थान द्या, ती सेवा जास्त करा. तर तुम्हाला जय श्रीराम म्हणून जयघोष करून झाला, घंटा शंखनाद करून, त्यानंतर तुम्हाला एक मंत्र उच्चार करायचा आहे. तो म्हणजेच रामो राजमणी सदा विजयते रामं रमेश भजे रामेनाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. अशा प्रकारे तुम्हाला तो मंत्र उच्चार करायचा आहे. आणि या दिवशी आता कोणती विशिष्ट सेवा करायची आहे की जेणेकरून रामा आपल्या रामा म्हणजे श्रीरामांचा आशीर्वाद आपल्यासोबत सदैव असेल, ती म्हणजे सेवा म्हणजेच रामरक्षा स्तोत्र. या दिवशी सगळ्या सहपरिवारांनी, मुलांनी, सगळ्यांनी सगळ्यांनी या दिवशी आपल्याला हे रामरक्षा स्तोत्र पठण करायचंच आहे. आपल्याला दहा म्हणजे नऊ ओव्यापर्यंत म्हणायचं आहे, त्यानंतर दहाव्या ओवीपासून फलश्रुती असते, ती हात जोडून म्हणायची असते. पण नक्कीच या दिवशी दिवसभरामध्ये एकदा तरी किंवा ज्यावेळेस दुपारी राम जन्मोत्सव होतो, रविवार आहे, सगळेजण घरीच असणार आहे, त्यामुळे या दिवशी नक्कीच सहपरिवारांनी तुम्ही नक्कीच रामरक्षा स्तोत्र मोठ्या उत्साहात घरामध्ये मोठ्या आवाजात म्हणायला विसरू नका. त्यानंतर आहे रामाष्टक आणि त्यानंतर आहे रामायणाचे काही जर तुम्ही अध्याय वाचले या दिवशी तरीसुद्धा चालणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला श्रीरामांची आणि हनुमान हनुमान भगवान हनुमानांची देखील आरती करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपला राम जन्मोत्सव कशा प्रकारे साजरा करायचा आहे. आणि हो, अभिषेक करताना तुम्ही श्री रामरक्षा स्तोत्र म्हणून जरी अभिषेक केला तरीसुद्धा चालणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्याला सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारी श्रीरामनवमी किंवा राम जन्मोत्सव कशा प्रकारे घरच्या घरी आपण साजरा करायचा आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.